लाडक्या बहिणींसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची छाननी होणार असल्याची बातमी 2 दिवसांपूर्वी समोर आली होती. त्यामुळे आता निकषाचे कारण दाखवत या योजनेतून मोठ्या संख्येने महिलांना बाहेर केले जाणार असल्याची चिंता लाडक्या बहिणींमध्ये होती. परंतु आता आदिती तटकरे यांनी या संदर्भात महत्त्वाची माहिती दिली आहे. ती महत्त्वाची बातमी काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाडकी बहीण योजनेत सरसकट छाननी करण्याचा कोणताही निर्णय झालेला नाही असे आदिती तटकरे यांनी म्हटले आहे. तसेच या योजनेची छाननी केली जाईल, परंतु ती तक्रारीच्या आधारे केली जाईल असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. यामुळे लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळाला आहे. लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्रात प्रचंड बहुमताने महायुतीचे सरकार आल्याचा दावा सत्ताधाऱ्यांकडून केला जात आहे. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार स्थापन झाल्यामुळे लाडकी बहीण योजना सुरू राहणार की बंद होणार असा प्रश्न उपस्थित होऊ लागला होता. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतल्यानंतर पहिल्याच पत्रकार परिषदेत योजना सुरूच राहील आणि या योजनेची रक्कम आगामी बजेटमध्ये 2100 रुपये करण्याचा आमचा विचार आहे हे देखील सांगितले. त्यासाठी लागणारी तरतूद देखील करण्याची तयारी आम्ही करत आहोत. राज्यातील सर्व आर्थिक स्रोत याचा अभ्यास करून अशा प्रकारे निर्णय घेतले जाऊ शकतात. त्यामुळे योग्य पद्धतीने निर्णय घेतले जातील. 2100 रुपये देण्याचा निर्णय पक्का आहे. तसेच जी आश्वासने आम्ही दिली आहेत ती नक्कीच पूर्ण करू असा विश्वास देखील फडणवीस यांनी दिला होता. दरम्यान 2 दिवसांपूर्वी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची छाननी होणार असून लाभार्थी महिलांची संख्या कमी केली जाईल असे म्हटले जात होते. यावर राष्ट्रवादीच्या आमदार आणि माजी मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिले आहे. आदिती तटकरे यांनी या सर्व चर्चा फेटाळल्या आहेत. तसेच अशा प्रकारे सरसकट छाननी करण्याचा सरकारचा कोणताही निर्णय झालेला नाही. तक्रारी आल्या तर त्या आधारे छाननी केली जाईल असेही त्यांनी सांगितले. आदिती तटकरे म्हणाल्या की लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये छाननी करण्याचा आमचा कोणताही विचार नाही. याबाबत सुरू असलेली चर्चा चुकीची आहे. आम्ही ही योजना अतिशय पद्धतशीरपणे आणि पडताळणी करून राबवलेली आहे. प्रत्येक लाभार्थी महिलेची आधार सीडिंग करून लाभ देण्यात आला आहे. राज्यातील 2 कोटी 40 लाखांपेक्षा अधिक महिलांना या योजनेअंतर्गत लाभ मिळत आहे. आम्ही सर्व पडताळणी करून महिलांचा या योजनेत समावेश केला आहे असेही त्यांनी सांगितलं. आदिती तटकरे यांनी अधिक स्पष्टपणे या योजनेसंदर्भात गैरसमज दूर करताना सांगितलं की एखाद्या लाभार्थीबाबत तक्रार आली तर त्या आधारे छाननी केली जाईल. मी महिला आणि बालविकास खात्याची मंत्री असेपर्यंत कोणतीही तक्रार आमच्याकडे प्राप्त झालेली नव्हती. आता नव्याने तक्रार आली असेल तर मला माहीत नाही, परंतु तक्रारी असतील तरच त्या संदर्भात छाननी होईल. या योजनेत मोठ्या प्रमाणात छाननी होणार नाही असेही त्यांनी स्पष्ट केले. तर या व्हिडिओचा साधारणतः अर्थ सांगायचं झालं तर त्यांनी जे आहे आदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे की सरसकट कोणतीही छाननी होणार नाही. मग जे काही तक्रारी येतील किंवा बोगस जे आहे ज्यांनी अर्ज केले आहेत, बोगस ज्यांनी पैसे घेतले आहेत, अशा काही जर तक्रारी सिस्टीममध्ये आल्या तर त्याची छाननी होईल आणि त्या व्यक्तींना काय केलं जाईल, बाद केलं जाईल. पण एक प्रश्न मग हा राहतोच की मग डिसेंबर महिन्याचे पैसे नेमके कधी येणार, कारण याबाबत अजून कोणतेही वक्तव्य केलं नाही आहे किंवा कोणाच्या अकाउंटला पैसे आलेले नाही आहे. तर आता येत्या काळात पाहावं लागेल की किती दिवसात जे आहे ते लाडक्या बहिणीचे 1500 रुपये तरी किमान कधी येत आहेत. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.